नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला वाटेल आज रेसिपी सोडून हे काय दाखवत आहे. तर आज खूपच आदल्या दिवशी गणपती बाप्पा बसायच्या आदल्या दिवशी खूपच सगळ्यांची धावपळ असते. मग मी आज रेसिपी मला शूट करता आली नाही, तर म्हटलं चला आपण जी पूर्वतयारी करतोय ती तरी दाखवून द्यावी. तर सगळ्यात आधी मी हा हॉलमध्येच बसवते. तर इकडचं फर्निचर इकडे हलवलं, इकडचं इकडे, तर मध्यभागी बसवतो म्हणून मग इथं टिपॉय वगैरे ठेवून घेतला मी. अजून काहीच डेकोरेशनची तयारी नाही झालेली, फक्त व्यवस्थित सगळे कवर वगैरे जे पण आप स्वच्छ धुतले होते, पिलो कवर वगैरे सगळे आज मी दुपारून लावून घेतले. पूर्ण रूम स्वच्छ करून घेतला. उद्याची पूजेची जी तयारी त्या ते सामान सगळं गोळा करण्यासाठी त्याला एक दीड तास दोन तास लागून जातात की काय घ्यायचं काय अजून काय. तर सगळं सामान गोळा करायला दीड ते दोन तास लागूनच जातो, कारण सगळं साहित्य काढा, घासा पुसा. जे टिपॉयवरती टाकले फॅब्रिक नेटचं, तर सेम फॅब्रिक इकडे, तर हे मागे पडदा म्हणून मी डेकोरेशनला यूज करणार आहे. व तसे सेम फॅब्रिक्स मी कट करून ठेवले इकडे, या विंडोजला पडदा, या कमानीला पडदा व इकडे पण या दरवाजाला पडदा करणार आहे मी, जर जमलं तर आता टाइम भेटला तर. तर सेम फॅब्रिक्स तर सेम कापडचं यूज करून मी पूर्ण रूमला डेकोरेशन करणार आहे. तर पूर्ण सेम हेच कापड वापरून मी हॉलचा मेक ओव्हर करायचा आहे असा विचार केलाय, पण आता बघू टाइम किती भेटतो. तर हा छोटा पडदा मी जे मागे डेकोरेशनसाठी लागणार आहे तो काढून ठेवलाय. तर तर हे फॅब्रिक मग मागे लावायचं. इकडे दोन मस्त स्वच्छ आसन धुवून ठेवले मी, जे आपण फक्त आरतीला वगैरे उभे राहतो त्यासाठी. तर आणि इकडे हा कापड जो टिपॉयवरती जाणार आहे वरून, तर तो कापड, हे बाप्पाचं आसन, छोटा चौरंग मी पूजा मांडली आज हरतालिकेची, तर तो येईल. नंतर नारळ, हे असंच फ्लावर आहे डेकोरेशनसाठी. इकडे सगळे तांब्या पितळचे जे जे भांडे लागणार आहे ते घासून ठेवले व पुसून घेतले स्वच्छ, कारण दुसऱ्या दिवशी खूपच धावपळ होते. अजून एक दोन दोन दिवे मोठे वरती बाप्पाच्या डेकोरेशनच्या बॉक्समध्ये, ते उद्याच मी आयत्या वेळी घासून घेईन. इकडे मला हळदी कुंकू भरून घ्यायचे छोट्या आरतीच्या ताटात, तर इकडे मी हळदी कुंकू भरून घेणार आहे छोटा आरतीचा ताट जो बाप्पाजवळ राहील तो, कारण मोठा ताट बसत नाही टिपॉयवरती. व डेकोरेशन मी खूप करत नाही, आर्टिफिशियल खूप आवडत नाही मला म्हणून.
तर हे फक्त या दोन माळा आणल्या ज्या पडद्याच्या साईडला जातील त्या. खूप सिम्पल डेकोरेशन आवडतं मला बाप्पाजवळ, खूप बचबच आवडत नाही. मग इकडे एक कुंकवाचा करंडा जो साईडला ठेवलेला राहील. इकडे ज्या छोट्या वाती आपण रोज आरती करतो त्यासाठी इकडे अगरबत्तीचे पुडे वगैरे ठेवून घेतले मी दोन तीन, जे इथंच राहतील बाप्पाजवळ. एक दोन साचे लागले तर. व इकडे बाप्पाच्या आरतीचं बुक आहे. व इकडे मी फुलं काही पान विड्याचे पानं आणून ठेवले. इकडे जे टिकाऊ फळ एक दोन प्रकारचे आहेत, अजून एक दोन तीन प्रकारचे उद्या आणू. तर हे सगळं झालं, नारळ वगैरे सगळं पोळ्याच्या खाली चालली जाते. दोन तीन वस्तू छान त्याच्यात अगरबत्ती हे सगळं राहील. मग अजून रांगोळीचा डबा पण येतो, पण तिथंच ठेवून देईल मी उद्या सगळं हे झाल्यानंतर, कारण तिथंच व्यवस्थित राहतं. तुपाचा डबा, तेलाची बॉटल सगळं तिथं टिपॉयच्या खाली येऊन जातं छान. तर हे सगळं साहित्य मी आता तिथंच टिपॉयवरती सध्याला ठेवून देते. व ते जे पोळ्याचे दोन बैल होते ते पण इथं मी आणून ठेवले, कारण खूप बचबच डेकोरेशन नाही. मग जे उद्यासाठी लागणार आहे अजून थोडंफार आणू आयत्यावेळी पूजेचं साहित्य, बाप्पा येईल तेव्हा. तर बस एवढंच, खूप आवडत नाही मला. व इकडे मी काय करणार आहे, लगेचच आता हे सगळं साहित्य मी टिपॉयवरती साईडला ठेवून देणार आहे. सध्या आज पुरतं मी हे सगळं साहित्य तिथं टिपॉयवरती ठेवून देणार आहे, बाकीचं खाली, कारण मग उद्या फक्त आयत्या वेळेस आपल्याला पटापट काढून तयारीच करायची राहील. आता एका साईडला मी तर मी नंतर ते सगळं साहित्य तिकडे जमा ठेवून देणार आहे. व आता इकडे मी खोबरं किसून घेते. खोबरं साखर मिक्सरमधून बारीक काढून घेईल, त्याच्यात थोडे ड्रायफ्रूट वगैरे मिक्स करून एका बरणीत भरून ठेवेल, म्हणजे आयत्या वेळी आपल्याला प्रसादाला कामी येतो. तसे आपण लाडू वगैरे मोदक बनवतोच, पण मग तरी नसलं की पटकन कामी येईल. तर हे सगळं झाल्यावर मी हळदी कुंकू भरून ठेवणार आहे, अक्षता वगैरे काढून ठेवणार आहे. मग सगळं साहित्य जागोजागी गेल्यावर मी मोदक बनवायला सुरुवात करणार आहे, कारण तळणीचे मोदक ते असेही टिकतात. मग दुसऱ्या दिवशी खूपच दुफारा होऊन जाते व खूप घाई होऊन जाते सगळं मोदक वगैरे हे ते करून घ्यायला. तर दुसऱ्या दिवशी खूप सगळ्यांना सुट्टी असते, मुलंही लेट उठतात, सगळ्यांचं खूप आरामात चालतं, मग अजिबात जमत नाही. असे तीन चार वाजून जाता, बाप्पा यायची वेळ होऊन जाते, तोपर्यंत आपली खूप धावपळ चालते. आता मी काय तर हे सगळं साहित्य आवरून ठेवायला व प्रसाद बनवून लगेच त्याच्यानंतर मोदक, या कामात मला अकरा साडे अकरा सहज वाजतील, कारण मी खूप संध्याकाळी लेट व्लॉग सुरू केला होता म्हणून. तर नंतर मध्ये मुलांचे जेवण वगैरे हे सगळं झाल्यावर शेवटी मी एक काम करणार आहे की उद्या जे मुलांना कपडे घालायचे, मोठ्यांना आपली साडी वगैरे, तेही मी काढून ठेवणार आहे. थोडा वेळ लागेल पण आत्ताच काढून ठेवलेलं बरं, कारण दुसऱ्या दिवशी मुलंही खूप घाईत मग खालच्यावरती कपडे करतात, आपणही तसे जी घालायची साडी किती, त्याच्यातच आपले दहा पंधरा मिनिटं असेच जातात, म्हणून तेही काम मी आता रात्री करून ठेवणार आहे. मग उद्या थोडे थोडं आणि बऱ्यापैकी छान इझी जाईल मग आपलं काम. व तुम्हाला कसा वाटला ब्लॉग, कारण रेसिपी चॅनल जरी असलं तरी मी इंट्रोमध्ये टाकलेलंच आहे ब्लॉग, फन आणि रेसिपीचं असं, पण जास्त करून रेसिपीच येतील आपल्याला.
आपल्या चॅनलला. तर आणि कुठं म्हणजे देवस्थाने वगैरे, पिकनिक किंवा असे काही जे छान तुम्हाला माहिती देण्यासारखं असलं तर ते नक्की दाखवेल. तर तुम्हाला कसं वाटेल ते बघायला तेही मला कमेंट्समध्ये टाका व आजचा ब्लॉग कसा वाटला तेही टाका. तर मी दोन की अडीच महिन्यापूर्वीच हा चॅनल सुरू केला, तर माझ्या अपेक्षेपेक्षा खूप छान व्ह्यूज पण यायला लागले व सबस्क्रायबर पण हळूहळू वाढू लागले. तर असेच सपोर्ट करत राहा. अजून छान छान व्हिडिओज, रेसिपीज मी या माझ्या चॅनलवर घेऊन येत येणार आहे व तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सब.